आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, pimpalgaon Baswant.
Pimpalgaon येथील रानमळा व बेनमळा फीडर केला स्वतंत्र करणे या कामाचा उद्घाटन कार्यक्रम आज निफाडच्या आमदार दिलीपराव बनकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. कृषी वीज धोरण 2020 अंतर्गत रानमळा आणि बेनमळा फीडर स्वतंत्र करणे यासाठी रुपये 17 लक्ष या पूर्ण झालेल्या कामाचं उद्घाटन विविध मान्यवरांच्या आणि शेतकऱ्यांच्या उपस्थितीत संपन्न झालं. यामुळे दोनही ठिकाणच्या शेतकऱ्यांची कित्येक दिवसांची सुरळीत वीज पुरवठ्याची अडचण दूर होऊन वीज पुरवठा नियमित आणि सुरळीत होणार आहे. तसेच उंबरखेड, साकोरे, मेघ आणि बेहेड या गावांचं गावठाण स्वतंत्र करणे या देखील कामाचं उद्घाटन करण्यात आलं. या देखील कामांचं उद्घाटन या प्रसंगी करण्यात आलं. यावेळी बाळासाहेब बनकर, दिलीपराव मोरे, विश्वास मोरे, साहेबराव देशमाने, सुरेश खोडे, सतीश मोरे, राजेंद्र खोडे व वीज वितरणचे अधिकारी आणि परिसरातील शेतकरी आदी उपस्थित होते. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.